नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. महाराष्ट्र राज्यातील जातीनिहाय जनगणना, ST ST SC आरक्षण वर्गीकरण, बदलापूर येथील आरोपींना फाशी देणे व मराठा आरक्षण मिळणेबाबत. राज्यातील जनगणना 2011 साली झाली, परंतु दर 10 वर्षानंतर जनगणना होणे अपेक्षित असताना जनगणना झालेली नाही. त्यामुळे त्वरित जातनिहाय जनगणना होऊन जाती घटक किती प्रमाणात आहे निष्पन्न होईल व त्यानुसार आरक्षण देणे सोयीस्कर होईल. तसेच सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या SC ST आरक्षण वर्गीकरण राज्य सरकारने त्वरित अंमलात म्हणून त्यांचा लाभ SC ST वर्गातील वंचितांना होणेस व सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक दर्जा उंचवण्यासाठी योग्य त्या उपाययोजना अंमलात आणाव्यात. मी भारताचा जबाबदार नागरिक या नात्याने बदलापूर येथील घडलेल्या नाबालिक मुलीवर अमानुष अमानवीय घटनेचा निषेध करतो. ही घटना निंदनीय असून पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे अशा आरोपींना कायद्याचा धाक व भीती निर्माण होणे व अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा देऊन माता भगिनींना न्याय द्यावा. तसेच महाराष्ट्रभर गरजवंत व गरीब मराठा बांधव यांना आरक्षणाचा लाभ मिळावा व त्यांचे शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक स्तरावर विकास घडावा यासाठी जरांगे पाटील यांचा आंदोलन महाराष्ट्रभर गाजत असून त्यास माझा पाठिंबा आहे. कोणतीही राजकारण हेतू बाजूला ठेवून आमच्या गरजवंत मराठा बांधवांना आरक्षण देऊन अंमलबजावणी व्हावी. या सर्व मागण्यासाठी मी व्यक्तिगतरित्या आंदोलनाद्वारे मागण्या मांडत असून सदर मागण्या पूर्ण कराव्या ही विनंती. यावेळी सहभागी आंदोलनकर कार्यकर्ते सूरज देवकुळे, इसाक डोळा, मोहन थळगे, ज्योतिबा घडे, सचिन बोराडे, जहागीर शेख, छायाताई उकरंडे, कल्पनाताई पारडे, रुबीना आपायुयानी, रवी गायकवाड आदी उपस्थित होते.
जय भीम, जय लहुजी. जनसामान्यांच्या सुरक्षेसाठी, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी मी खंडू धडे आज एक दिवसीय धरणे आंदोलन करत असून या आंदोलनाच्या माध्यमातून मी सरकारला काही मागण्या मांडत आहे. त्यातील माझी पहिली जी मागणी आहे ती महाराष्ट्र राज्यातील जात निहाय जनगणना व्हावी.
2011 साली जातनिहाय जनगणना झाली, परंतु त्यानंतर जनगणना झालेली नाही. ही ब्रिटिशकालीन परंपरा आहे आणि कोणत्या जातीचा घटक किती टक्के प्रमाणात आहे हे आपल्याला कळल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये जो काय आरक्षणाचा पेच निर्माण झालेला आहे तो सुटू शकणार नाही असे मला वाटते. तसेच यानंतर मी दुसरी जी मागणी केलेली आहे राज्य सरकारकडे ती अशी आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने SC आणि ST आरक्षण वर्गीकरण करण्यासंदर्भात त्या त्या राज्यांना सूचना केलेल्या आहेत, त्याच्या अंमलबजावणी आज तागायत झालेली नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली सामाजिक लोकशाही या निर्णयामुळे प्रस्थापित होईल, म्हणून मी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत करतो व राज्य सरकारला विनंती करतो की त्यांनी अबकडनुसार आरक्षण SC आणि ST वर्गाला देऊन वंचित त्यातील SC ST वंचित लोकांचा विकास व्हावा यासाठी अंमलबजावणी करावी. तसेच गेल्या महिन्यामध्ये दोन नाबालिक मुलींवर लैंगिक अत्याचार घडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर व अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचा वारसा लाभलेला हा महाराष्ट्र अशा घटनांनी महाराष्ट्राची प्रतिमा मलिन होत आहे. तरी सदर घटनेतील आरोपींना मरेपर्यंत फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही मागणी लावून धरणारच आहोत. त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये गरजवंत मराठा व गरीब मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे आरक्षण संदर्भात उपोषण आंदोलन मोर्चे करत आहेत, त्यात आमचा पाठिंबा असून त्वरित राज्य सरकारने मराठा बांधवांना आरक्षण द्यावे ही विनंती करतो. या माझ्या एक दिवसीय धरणे आंदोलनास आमचे सहकारी सूरजजी देवकुळे, डोकासाहेब, माझे बंधू ज्योतिबा धडे, तसेच सामाजिक कार्यकर्त्या छायाताई उकरंडे, कल्पनाताई वारडे, आमच्या ताई रुबीना, तसेच आमचे मित्र पत्रकार थळंगे दादा, तसेच शेख साहेब, आमचे सहकारी सचिन बोराडे उपस्थित होते. या सर्वांचा मी या ठिकाणी आभार मानतो व पोलीस प्रशासनाने आणि सर्व पत्रकार बांधवांनी मला जे काही सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद देतो. जय भीम, जय लहू.